आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आज मी जेंट्स पार्लर छावणी परिसर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जेंट्स पार्लर आहे. हा जेंट्स पार्लर चालवणारा माणूस जो आहे तो सुशिक्षित माणूस आहे आणि त्यांनी आपल्या जेंट्स पार्लर हे उघडून या ठिकाणी या परिसरामध्ये त्यांचं फेमस असं जेंट्स पार्लर आहे. या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून ते काम करतात आणि आपलं काम करून त्यांनी त्यांच्या मुलाला शिकवलेलं आहे. मुलगी युनिव्हर्सिटीमध्ये PhD करते आणि मुलगा 10वीला आहे. आपल्या हाताच्या कलेमुळं आणि त्यांचा व्यवसाय हा पिढीजात नसून त्यांनी आपलं कुठलं काम न करता आपल्या स्वतःच्या मेहनतीने काम करून या ठिकाणी ते कटिंग, दाढी, हेअर डाय हे सगळं करतात आणि या ठिकाणी या परिसरामधले सर्व लोक त्यांच्याकडे येतात. मित्र हो, रिकाम राहण्यापेक्षा असे काही छोटे मोठे उद्योग जर केले आणि कोणाला पैसे न मागता आपल्या स्वतःच्या मेहनतीवर असे जर कामं केले तर आपण आपल्या चांगल्या प्रकारे आपलं जीवन जगू शकतो. जीवन जगत असताना माणसं फार आपल्याला मला हे काम नाही, ते काम नाही आणि कामच मिळत नाही, नोकऱ्या नाही, हे असं म्हणण्यापेक्षा स्वतःची जर हिंमत असेल तर आपण हे असे का छोटे मोठे उद्योग करून आपला उदरनिर्वाह करू शकतो. त्यांनी त्यांच्या याच व्यवसायावर त्यांचं चांगल्या प्रकारे घर बांधलेले आहे, मुलाला शिकवतात आणि आपलं सुखासमाधान जीवन जगतात. जीवनामध्ये फक्त पैसाच महत्त्वाचा नसून सुख महत्त्वाचं आहे आणि सुख हे काही विकत घेता येत नाही. सुखासाठी आपल्याला कष्ट करावं लागतात आणि ते कष्ट करण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. हा जर परिसर पाहिला तर सर्वसामान्य लोक या ठिकाणी राहतात आणि सर्वसामान्य लोकांमध्ये हे या सलूनचं दुकान आहे. आणि मी असंच आपल्याला एवढं सांगतो की जीवन जगत असताना आपण सुखाने आणि समाधानी जगावं. Thank you.
भाऊ, आपलं नाव काय?
प्रवीण सीताराम पंडित.
प्रवीण सीताराम पंडित. कुठं राहता आपण?
गुरु गणेश नगर.
गुरु गणेश नगर.
पारसिंग.
आणि या ठिकाणी कधीपासून व्यवसाय करतात?
2001ला आलोय.
बरं, आणि प्रॉपर?
प्रॉपर सोयगाव तालुका.
तालुका सोयगाव. मग या आता कोणता परिसर आहे हा?
शांतीपुरा.
हां, शांतीपुरामध्ये सर्वसामान्य लोक राहतात. मग हे तुमचं सर्वसामान्य लोक राहतात, मग हे दाढी कटिंग करायला येतात का या ठिकाणी?
हा, सर्व सर्व येतात सर्व.
बरं सर, आपण किती दिवसापासून यांच्याकडे दाढी कटिंग करता?
मी साधारणतः सर यांच्याकडं 12 ते 13 वर्षापासून.
आपलं नाव काय सर?
माझं नाव अमोल सरदार आहे सर.
आपण काय करता सर?
मी एका शाळेवर क्लर्क आहे.
बर, आणि दाढी करून कसं वाटतं सर तुम्हाला?
13 वर्षापासून प्रवीण भाऊकडं आम्ही दाढी कटिंग करतो आणि खूपच छान सर्व्हिस आम्हाला प्रवीण भाऊ देतात.
बरं, आणि सर, तुमचे मुलं काय करतात?
माझा मुलगा ॲनिमेटेड आहे बालाजी स्टुडिओला, मुंबईला, अंधेरीला. आणि मुलगी MGM हॉस्पिटलला ऑप्टोमेट्रिस्ट.
बरं, आता पुढं मुलासाठी काय करणार आहेत आपण?
मुलीचं मास्टर करायचं आहे आता. मुलाचं तर चालू आहे जॉब. मुलाचं चालू आहे जॉब. मुलीचं मास्टर करायचं आता, गव्हर्नमेंटची तयारी चालू आहे तिची.
Thank you, आमच्या यूट्यूब चॅनलला आपण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.